श्लोक एकतीसावा. स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्युद्धात् श्रे श्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते. अर्थ, स्वधर्माकडे पाहूनही याप्रमाणे भयभीत होणे तुला योग्य नाही, कारण क्षत्रियाला धर्मयुद्धाहून मोठे असे दुसरे कोणतेही कल्याणकारक कर्तव्य असूच शकत नाही. विवरण पाहूया. अर्जुनाने श्रीकृष्णाला पापपुण्याच्या, कुलाच्या नाशाने होणाऱ्या अनेक परिणामांच्या गोष्टी सांगून पांडित्याचा आवंडला होता. म्हणून सांख्य तत्वज्ञानाला अनुसरून आत्मा अमर आहे, देह नाशिवंत आहे, तेव्हा युद्धाला घाबरण्याचे कारण नाही असे कृष्णाने अर्जुनाला पटवून दिले. आता व्यावहारिक पातळीवर अर्जुनाने अर्जुनाचे क्षात्रधर्माची आठवण श्रीकृष्ण करून देत आहे. सामान्य लोकांना तत्वज्ञान कळत नाही, म्हणूनच चातुर्वर्ण्य निर्माण करून ज्याला त्याला आपल्या गुणकर्माप्रमाणे योग्य तो धर्म समाजधुरीणांनी सांगून ठेवला होता. त्यानुसार अर्जुन हा क्षत्रिय होता. क्षात्रधर्माचे दृष्टीने विचार केला तर युद्ध पाहून अशा रीतीने घाबरणे, कंपित होणे, युद्धात होणाऱ्या हत्येच्या परिणामांना भिवून स्वकर्तव्यापासून मागे राहणे, समोर युद्धासाठी शत्रू सैन्य सज्ज असताना त्यांना पाठ दाखवून पळून जाणे, भयामुळे शत्रूला दया दाखवणे, त्यांचेबद्दल मनात करुणा उत्पन्न होणे, या व अशा सर्वच गोष्टी क्षत्रियांचे नावाला कलंकित करणाऱ्या आहेत. धर्माच्या पक्षात राहून सत्यासाठी लढणे हाच खरा क्षत्रियांचा परमधर्म आहे. दुःखापासून लोकांचे रक्षण करणे हा त्यांचा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. धर्म्य म्हणजे धर्माला अनुसरून केलेले कर्म. सत्यासाठी केलेले युद्ध म्हणजेच धर्मयुद्ध. सत्य म्हणजेच धर्म व धर्म म्हणजेच सत्य असे समीकरण आहे. अर्जुन तर सत्याचे व धर्माचे पक्षात आहे व धर्माचे रक्षणासाठी, धर्माचे राज्य स्थापन करण्यासाठी हे युद्ध आहे. समोर उभे असलेले शत्रू धर्माविरुद्ध, सत्याविरुद्ध वागणारे आहेत, म्हणूनच ते असत्य व अधर्माचे पक्षाचे आहेत. ते संख्येने किंवा सत्तेने, वैभवाने वरचढ वाटत असले तरी त्यांचे पातकाने ते बलहीन झालेले आहेत, तेव्हा त्यांना घाबरण्याचे काहीच कारण नाही असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. अर्जुनाचा पक्ष मात्र धर्माचा, सत्याचा आहे. धर्माचा विजय व्हावा म्हणूनच धर्मराजादी पांडव युद्ध करण्यास तयार झाले.
श्रीकृष्ण त्यांना साह्य करीत आहे. लोकमत सुद्धा त्यांचेच बाजूला आहे. असे हे धर्मयुद्ध खरे क्षत्रिय पसंत करतात. या अशा युद्धात लढण्याचे कर्तव्य करण्याव्यतिरिक्त क्षत्रियांना श्रेयस्कर असे दुसरे काहीच नसते. म्हणून अर्जुनाने अशा युद्धाला घाबरणे योग्य नव्हते असे भगवंत त्यांना समजावून सांगत आहेत. इथे थांबूया. धन्यवाद.